नमस्कार मंडळी, चला तर आज आपण पाहूया एक नवीन ट्रिक तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे मी. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत एक तुमच्यासाठी उपयुक्त आणि नवीन अशी ट्रिक. ही जर ट्रिक माझी आवडली तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की काय ट्रिक आहे आणि कशी यूज करायची. ती एकदम सोपी आहे आणि तुमच्यासाठी एकदम उपयुक्त आहे. तर आपण पाहतो अशा जॉर्जेट आणि काय म्हणतात ते मार्बल टाईप अशा ज्या साड्या असतात, तर त्याचे जे आपल्याला काठाला ज्यावेळेस पिको करायचा असतो त्यावेळेस आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो. त्याला खूप सारा खोस असतो, म्हणजे एकदम वाकडी तिकडी असते आणि सरळ जर केली तर ती वेगळीच दिसते, कळतच नाही की कुठून कट करावं आणि कसं कट करावं. तर आज मी सांगणार आहे याची सोपी, एकदम सोपी ट्रिक आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल की काय ट्रिक आहे ती. तर अशा प्रकारे ही साडी आहे, मी व्हिडिओ दाखवत आहे. तर याला खूप सारा खोस होता आणि एक छोटीशी अशी काय म्हणतात ते मणी किंवा मण्यांची अशी लेस होती आणि असे ट्रँगल टाईप लेस होती आणि मला याचा कळत नव्हतं की आता हे कसं कट करू. मग लक्षात आलं की आपण ही ट्रिक यूज करू शकतो आणि त्याच्यासोबत मैत्रिणींना पण शेअर करूया, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे ही साडी होती, याला खूप सारा खोस होता, कट करताना कळत नव्हतं. आणि जर समजा तसंच पिको केला असंच सहज कट करून, दोरे वगैरे कट करून, तर ते काय होतं एकदम वाकडं तिकडं आणि वेगळंच दिसतं, ती पिको व्यवस्थित होत नाही. आणि ज्यावेळेस आपण साडी घालतो त्यावेळेस ते वेगळं वाकडं तिकडं आणि एकदम खालून निघाल्यासारखं बाहेर दिसतं. तर अशा प्रकारे हा जे आपण साडी थोडंसं एक साईडनी कुठल्या पण वरच्या किंवा खालच्या साईडनी पाहायचं आणि एक त्याचे दोरे दोरे निघतात, तर ते एक दोरा काढायचा, एक दोरा असा ओढून काढायचा, म्हणजे अशी एक ओढल्या हळूहळू ओढत ओढत घ्यायचा आणि अशा प्रकारे ही लाईन तयार होते. म्हणजे आपल्याला कट करायला पण सोपं जातं आणि सरळ साडी पूर्ण सरळ कट होती, कारण त्याचे जे धागे असतात ते तर सरळच असतात. त्यामुळे हे अशा पद्धतीने आपण ही ट्रिक वापरायची आहे. सोपी आहे, सगळे तुम्हाला एकदम उपयुक्त पण होईल. आणि पाहू शकता हे अशा पद्धतीने त्याची दो सरळ लाईन आलेली आहे आणि मी हे कट करत आहे, म्हणजे साडी एकदम सरळ कट होईल आणि मला पिको करायला पण याला सोपं जाईल. बघू शकता साडी एकदम सरळ कट होते आणि जर तसंच कट केलं, सरळ कट करतोय असं आपल्याला वाटतं, पण ॲक्च्युली ती साडी तशी कट होत नाही. आणि काही काही वेळेलाच तर काय करायचं, असं थोडंसं कट करायचं आणि ते फाडून पण आपण काढू शकतो. जर साडी अशी फाडली तर ती होते सरळ कट, पण ही साडी अशी होती की ती फाडता येत नव्हती आणि असं ओढून काढता येत नव्हतं, याला कटच करावं लागत होतं. तर मग मी ही ट्रिक वापरलेली आहे. एक धागा त्याचा ओढून काढला, म्हणजे मला याची एक मार्किंग भेटली आणि साडी पण सरळ कट झाली, त्यामुळे मला पिको करायला पण सोपं जाईल, अवघड जाणार नाही. जर आपण हे पिको असंच पिको केला तर ते पिकोमध्ये पिको मशीनला व्यवस्थित बसत नाही, वाकडा तिकडा पिको होतो, पिको पण सरळ येत नाही. तर मी पिको पण करून दाखवणार आहे.
तर पाहू शकता असं सुरुवात थोडंसं मॅचिंगचा धागा वगैरे ते तर आपण सगळेच करतोच. बॉबिन वगैरे भरून घ्यायची आणि पिकोच्या दाबखाली थोडीशी साडी ठेवायची, थोडी बाहेर ठेवायची त्या फूटच्या खाली, म्हणजे साडीमध्ये जात नाही, त्या सुईच्या बरोबर खाली जात नाही. तर अशा पद्धतीने एक साईडने साडी पकडून पिको करून घ्यायचा. एकदम पिको सरळ येतो, वाकडा येत नाही, काय नाही, व्यवस्थित वाटतो, दिसायला पण व्यवस्थित दिसतो, म्हणजे साडी पण खाली येत नाही. घातल्यानंतर बऱ्याच वेळेस एक पदर खाली निसटल्यासारखा होतो. पाहू शकता किती सरळ पिको आलेला आहे. तुम्हाला जर माझा माझी ही ट्रिक आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हां, आणि अजून काही नवीन ट्रिक हवी असेल तर कमेंट करायला.